हिस्टॉरिकली सगळे ग्रुप्स, सगळे कम्युनिटी, सगळ्या संघ सगळे एकत्र आले. सगळ्या कम्युनिटीचे, सगळ्या जगातल्या वेगवेगळ्या देशाचे मोस्ट व्हनरेबल मॉन्क्स, आपले पूजनीय भंतेजी हे सगळे एकत्र आले आणि त्यांनी एकत्र येऊन एकत्र लढा दिला लंडनमध्ये. सेंट्रल लंडन म्हणजे तुमची जी पर्टिक्युलरली जर तुम्ही पाहिलं, आम्ही स्पीकर्स कॉर्नर, हाईड पार्क, London इथून हा मोर्चा चालू केला. याचं श्रेय हे सगळ्या पूर्ण कम्युनिटीला जातं. मला असं वाटतं याची तयारी आम्ही जवळपास 1.5 महिना अगोदर चालू केली. खूप सारे कंप्लायन्सेस असतात, खूप सारे परमिशन्स तुम्हाला घ्यावे लागतात.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी निलेश चव्हाण. आज आपल्यासोबत राहुलजी गायकवाड, जे लंडनवरून भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. आणि आपण बघितलं की 30 मार्चला लंडन येथे एक bodhgaya मुक्ती आंदोलनसाठी जो मोर्चा झाला तो अतिशय भव्य दिव्य मोर्चा झाला आणि त्या मोर्चाची चर्चा संपूर्ण लंडनमध्येच नव्हे, संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये आहे. आणि त्या मोर्चाच्या बद्दल राहुलजी गायकवाड यांनी एक खूप सुंदर असं नियोजन केलं आणि तो मोर्चा भव्य दिव्य झाला. आपल्यासाठी हा मोर्चा खूप महत्त्वाचा आहे, कारण bodhgaya चं जे मुक्तीचं जे आंदोलन आहे गेले अनेक वर्ष, 135 वर्ष सुरू आहे. परंतु जगातल्या सगळ्या देशामध्ये जे मोर्चे झाले त्याच्यामध्ये लंडनच्या मोर्चाचे सध्या जोरदार चर्चा आहे. राहुलजी एक खूप चांगले इकॉनॉमिस्ट आहेत, त्यांची UKमध्ये खूप मोठी कंपनी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे ते नॅशनल लेवलचे, इंटरनॅशनल लेवलचे ते एक कोर मेंबर आहे आणि आज आपल्यासोबत आहे. राहुलजी, जय भीम, तुमचं स्वागत आहे. सम्यक क्रांती चॅनल.
जय भीम, जय संविधान.
सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर bodhgaya हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि गेले महिनाभर आपण त्या संदर्भात कार्य करत आहात. लंडनमध्ये जो मोर्चा झाला तो मोर्चाची जी चर्चा आहे ती संपूर्ण जगामध्ये आहे. तर त्या मोर्चाबद्दल काय सांगाल? bodhgayaचं जे विहार आहे त्या मुक्तीसाठी जे काय आंदोलन सुरू आहे, bodhgaya टेम्पलबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम जो मोर्चा आपला झालाय लंडनमध्ये तो खूप अप्रतिम मोर्चा झाला आणि या मोर्चाचं श्रेय एका दोघा माणसांना न देता मला असं वाटतं की याचं श्रेय आपण पूर्ण कम्युनिटीला दिलं पाहिजे. जी कम्युनिटी म्हणजे डिकेड्स हिस्टॉरिकली सगळे ग्रुप्स, सगळे कम्युनिटी, सगळ्या संघ सगळे एकत्र आले. सगळ्या कम्युनिटीचे, सगळ्या जगातल्या वेगवेगळ्या देशाचे मोस्ट व्हनरेबल मॉन्क्स, आपले पूजनीय भंतेजी, हे सगळे एकत्र आले आणि त्यांनी एकत्र येऊन एकत्र लढा दिला लंडनमध्ये. सेंट्रल लंडन म्हणजे तुमची जी पर्टिक्युलरली जर तुम्ही पाहिलं, आम्ही Speakers Corner, Hyde Park, London इथून हा मोर्चा चालू केला. याचं श्रेय हे सगळ्या पूर्ण कम्युनिटीला जातं. मला असं वाटतं याची तयारी आम्ही जवळपास 1.5 महिना अगोदर चालू केली. खूप सारे कंप्लायन्सेस असतात, खूप सारे परमिशन्स तुम्हाला घ्यावे लागतात. तुम्हाला जर पेवमेंट, म्हणजेच ज्याला फुटपाथ असं म्हणतो आपण इंडियामध्ये, त्याच्यावर जर चालायचं असेल तर तुम्हाला वेगळी परमिशन घ्यायला लागते. रोडवर तुम्हाला चालायचं असेल किंवा मोर्चा न्यायचा असेल तर वेगळी परमिशन घ्यायला लागते. तुम्हाला ग्राउंडमधून जर एखादं ग्राउंड तुम्ही पार्क क्रॉस करताय तर त्याच्यासाठी वेगळी परमिशन घ्यायला लागते. सेंट्रल लंडनमधून जाताय तर त्याच्यासाठी वेगळी परमिशन घ्यायला लागते. स्पीकर्स किंवा तुम्हाला एखादा लाऊड स्पीकर्स यूज करायचे असतील तर त्याच्यासाठी वेगळी परमिशन घ्यायला लागते. अशा बऱ्याचशा परमिशन्स आपल्याला घ्याव्या लागतात आणि ह्या सगळ्या परमिशन्स आपल्या कम्युनिटीचे जे सगळे एकत्र आलेली लोक, म्हणजे वयस्कर लोकांपासून चिमुकले लहान लोकांपर्यंत, स्टुडंट्स, चिमुकले, वर्किंग क्लास पीपल आणि स्पेसिफिकली वुमन, या सगळ्या याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होत्या आणि या सगळ्यांनी याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन घेऊन आपण each and every compliance we have completed properly. आणि त्याचमुळे हा जो मार्च आहे एकदम पीसफुली आणि सोफिस्टिकेटली आपण तो पार पाडला. जर तुम्ही पाहिलं तर आपलं पिकाडली सर्कल म्हणजे which is one of the prominent place in the world, तिथून आपण घेऊन गेलो. त्याच्यानंतर लेस्टर स्क्वेअर च्या जवळ म्हणजे तुमचा ट्रॅफेगल स्क्वेअर आहे. सो हा पर्टिक्युलर जर एरिया बघितला तुम्ही, हा जगातला सर्वात वेल नोन आणि प्रॉमिनंट एरिया आहे. इथून आपण तो मोर्चा घेऊन गेलो टुवर्ड्स टू पार्लमेंट स्क्वेअर आणि पार्लमेंट स्क्वेअरमध्ये जात असताना मध्ये डाउनिंग स्ट्रीटला आपण पेटिशन प्राईम मिनिस्टर ऑफिसला पण दिलं. त्याच्यानंतर आपण हाय कमिशनला गेलो, High Commission of India London, तिथे आपण जाऊन तो सबमिट केला आणि आपण आपल्या व्यथा तिथे मांडल्या, आपल्या मागण्या तिथे मांडल्या, आपलं काय exactly what we are demanding, what exactly the issue and why we are fighting for it, right? So that is the most important factor where we have focused on, and we have submitted all the memorandums, we have submitted all the demands. आणि आम्हाला असं अपेक्षा आहे UK गव्हर्नमेंटकडून किंवा हाय कमिशनकडून, एम्बेसीकडून की ते याच्यावर लक्ष देतील आणि त्याच्याबद्दल आपले जे प्राईम मिनिस्टर्स आहे महाराष्ट्राचे, सॉरी, भारताचे आणि महाराष्ट्राचे आपले जे मुख्यमंत्री आहेत, चीफ मिनिस्टर, त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवल्या जातील आणि ते त्याच्यावर ॲक्शन घ्यायला चालू करतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं नाही, नितीश कुमार जे आहेत त्यांच्यापर्यंत पण ही न्यूज पोहोचली जाईल आणि तेही त्याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन घेतील किंवा त्याच्यावर काहीतरी तोडगा काढायचा प्रयत्न करतील अशी आपण अपेक्षा धरू.
जशी मला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे, तसं जसे भारतामध्ये मोर्चे होतात, त्या मोर्चाला एक परमिशन घेतलं की विषय संपतो आणि तो मोर्चा सुरू होतो. परंतु लंडनच्या स्ट्रीटवरती मोर्चा घेणे, लंडनच्या प्रत्येक जागी हा मोर्चा घेऊन जाणे किंवा एक वेगळं पण आहे, म्हणजे एक वेगळ्या परमिशन लागतात, खूप हे प्रॉब्लेम येऊ शकतो तिथे. तर ते सगळं कसं हँडल केलं तुम्ही? म्हणजे काय फरक आहे भारतामध्ये मोर्चा काढणे आणि लंडनमध्ये मोर्चा काढणे, आणि तो संपूर्ण मोर्चा जगामध्ये गेलेला आहे?
बेसिकली कसं असतं की जेव्हा लंडनसारखा असा हा पर्टिक्युलर जो लाईक you know जो सिटी आहे, that is coming up with the lot of compliances. म्हणजे तिथे कसं असतं की एकतर तुम्ही सेंट्रल लंडनमध्ये संडेच्या दिवशी तुम्ही मोर्चा काढताय, म्हणजे which is very prominent and historical movement, की संडेला सगळी लोक बाहेर असतात. ऑक्सफर्ड स्ट्रीटवर घ्या तुम्ही, रेजंट स्ट्रीटवर घ्या तुम्ही, पिकाडली सर्कस, ट्रॅफेगल स्क्वेअर आणि पार्लमेंट स्क्वेअर, कारण सगळी लोक, जगातली लोक लंडनमध्ये संडेच्या दिवशी बाहेर असतात आणि तिथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला एक कंप्लायन्स कंप्लीट करायला लागतो, एक रेग्युलेशन कंप्लीट करायला लागतो. तो केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण रिसेंटली झालेले like the European wars and all, याच्यामुळे बरेचसे मोर्चे झाले आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होतात. तर ते तेवढं काळजी घेतात त्यांच्या सगळ्या कंप्लायन्सची आणि which is I think which is very very good factor that you are getting completed all the permissions and everything and you are just going ahead with the peace march. आपण तो पीस मार्च केलाय, कोणतंही अग्रेसिव्ह बिहेवियर तिथे आपण केलं नाही, कोणत्याही प्रकारची अवहेलना तिथे आपण कोणाची केली नाही. आम्ही फक्त एवढंच म्हणत होतो की जे नॉन बुद्धिस्ट आहेत, I don't want to take any community's name, जे नॉन बुद्धिस्ट आहेत त्यांनी आम्हाला आमचे राईट्स द्यावे. आम्हाला फक्त आमच्या विहारामध्ये आमचा धम्म आहे, तो आमचं सर्वस्व आहे. आम्हाला तिथे फक्त आणि फक्त बुद्धिस्ट कम्युनिटीचे मॉन्क्स पाहिजेत. बाकीचे सगळे तिकडे या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. सगळ्या कम्युनिटीच्या लोकांनी येऊन तिथे दर्शन घेतलं पाहिजे किंवा आतमध्ये गेलं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे. We don't have any problem, but administrative positions ज्या आहेत, ज्या वरच्या पोझिशन आहेत, तिथे 9च्या 9 ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोझिशन्समध्ये बुद्धिस्ट लोकच आम्हाला पाहिजेत, ही आमची ठाम मांडणी असेल.
आम्ही बघितलं आपल्या मोर्चाच्या माध्यमातून की त्या ठिकाणी इतका भव्य दिव्य मोर्चा आजपर्यंत कधी झाला नाही आणि बुद्धिस्ट कम्युनिटी त्या ठिकाणी एकत्र कधी येताना बघितली नाही. 30 मार्चला एकत्र आली, तर हे कसं शक्य झालं?
आता म्हणजे मी त्याला फॉर्च्युनेट इन्सिडेंट बोलू शकतो किंवा पण मला असं वाटतं की कदाचित हा bodhgayaचा जो मुद्दा उदयास आलेला आहे किंवा बाहेर आलेला आहे, याचं काहीतरी एक पॉझिटिव्हनेस पण असू शकतं. कारण असं कधीच झालं नव्हतं. Not only Buddhist, म्हणजे सगळेच, रोहिदासीपासून, पंजाबीपासून, सिख्सपासून, सगळ्या कम्युनिटीची लोक त्या पीस मार्चमध्ये सामील झाले. इवन फॉरेनर्स पण होते तिथे. फॉरेनर्स होते, चायनीज होते, जॅपनीज होते, म्यानमारचे काही लोक होते, श्रीलंकन भंते होते. म्हणजे ऑल टुगेदर जर तुम्ही सगळं पाहिलं, आम्ही जवळपास 19 बुद्धिस्ट कंट्रीजचे जे एम्बेसीज आहेत UKमध्ये, त्या सगळ्यांना आम्ही पेटिशन ईमेल पण केला आणि आम्ही त्यांना टपालही केलेलं. सो हे सगळे आले होते. सो मला असं वाटतं की हा असा एक मोमेंट आहे. इथे लंडनचा जो पीस मार्च आहे हा हिस्टॉरिकल पीस मार्च आहे आणि हा एक मेसेज देतोय समाजामध्ये की जर लंडनमध्ये हे होऊ शकतं, जिथे एवढा कॉम्पिटेटिव्ह क्राऊड आहे, म्हणजे प्रत्येक जण CEO, directors, everyone having their own offices, everyone having their own companies, everyone having their own businesses, किंवा प्रत्येकाचा आपला सेल्फ इगो आहे, मोठे झालेली लोक आहेत, पण तरी सगळे एकत्र आले. जर हेच भारतामध्ये झालं तर किंवा हेच सगळ्या जगात झालं तर कदाचित आपल्याला अशा आंदोलनं पण पुन्हा करण्याची गरज नाही होणार, असं मला वाटतं.
क्या बात. राहुलजी, एक प्रश्न असा आहे bodhgayaबद्दल. तुम्ही एक जगातले टॉपचे अर्थतज्ञ आहात. त्या ठिकाणी जे काय आर्थिक व्यवहार आहेत, bodhgaya temple किंवा जे बौद्ध विहार असतील बिहारमधील किंवा UPमधील बौद्धांचे जे स्थळं असतील, त्या स्थळाभोवती जे काय आर्थिक विषय आहे, डोनेशन असेल, रिव्हेन्यू असेल, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे की पहिली गोष्ट म्हणजे मी एवढा टॉपचा अर्थतज्ञ अजून झालेलो नाहीये. I am understanding the mechanism, I am learning that mechanism and I will try my best to get the best result for my community as well as India. Me try करतोय माझा बेस्ट. राहिली गोष्ट तिथल्या मंदिराच्या नियोजनाची किंवा मॅनेजमेंटची. सो मंदिर असं आम्ही तिकडे बोलायला लागतंय आम्हाला, कारण त्यांनी टेम्पल ऍक्ट दिलाय, तो ऍक्च्युली विहारा बोलायला पाहिजे. आम्ही ब्रॅकेटमध्ये विहारा सुद्धा लिहिलेला आहे. I would like to like intimate as an vihara only. So विहाराचा जो मेन मॅनेजमेंट आहे, मेन त्याचा जो नियोजन आहे, त्याच्याबद्दल माझं म्हणणं असं आहे की जेव्हा 1949 BT act file झाला तेव्हा बंगाल प्रेसिडेन्सीमध्ये होती तेव्हा, आणि तेव्हा तो फाईल झालेला. तिथे जेही तिथले मिनिस्टर्स होते किंवा डेप्युटी चीफ मिनिस्टर्स होते किंवा त्यांची जी पण कमिटी होती ज्यांनी हा रिपोर्ट फाईल केला किंवा बनवला आणि त्या रिपोर्टला पास करून घेतलं, त्याचं बिल बनवलं गेलं. मला असं वाटतं की त्या कम्युनिटीमध्ये जेवढीही लोक होते त्याच्यातला एकही बुद्धिस्ट कम्युनिटीचा माणूस होता का नव्हता, किंवा त्यांना त्या पर्टिक्युलर कमिटीमध्ये ठेवणारे मंडळी कोण होते, या सगळ्या गोष्टींचा जर आपण शोध घेतला तर तुम्हाला सगळी तुमचे आन्सर्स भेटतील. कारण तुम्ही लाईक you know Bodhgaya म्हणजे जिथे तथागत भगवान बुद्धांना एनलाइटमेंट झाली, बरोबर, त्या ठिकाणी आपलं एक बोलतात ना, आपला एक बेस आहे. आणि जसं सर कॅनिंगहमने शोधून काढला तो British like you know archaeologist, त्यांनी हा शोधून काढला. आणि त्या ठिकाणी आपल्याला पर्टिक्युलरली आपण जर बघितलं सध्याच्या स्थितीला तर आपल्याला तो आपला हक्काचा प्लेस आहे, बरोबर. आता जरी दुसऱ्या कम्युनिटीचे म्हणजे नॉन बुद्धिस्ट लोक तिकडे अक्वायर करून बसलेले आहेत, we don't have any problem until you are handling that place properly. तोपर्यंत आपली लोक काय बोलत नव्हते, कारण बुद्ध किंवा बौद्धिझम हा असा एक प्रकारचा धम्म आहे ज्याच्यामध्ये कोणताही हे नाहीये,
बुद्धांची जी शिकवण आहे त्याच्यात थोडासा विरोधात
पीस आहे, अवहेलना नाही करत, कोणामध्ये मारकाट नाही करत, कोणाला आम्ही बोलत नाही, काही नाही, आम्ही फक्त मेडिटेशन करतो, आम्ही फक्त पीसफुल राहतो. माझा बोलण्याचा अर्थ हा आहे की आम्ही एवढ्या दिवस काय नाही बोललो, पण आता जर तुम्ही आमच्या चांगलेपणाचा जर फायदा घेत असाल आणि पूर्ण जो कल्चर ऑफ बुद्धिझम आहे त्याला चेंज करत असाल तर डेफिनेटली आमची लोक आता बोलतील आणि आमची लोक जगात बोलतील, not only in India but आमची लोक जगात बोलतील आणि आमचा हक्क आम्हाला घेता येतो हे आम्हाला गौतम बुद्धांनी पण समजवलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण समजवलेलं आहे.
शेवटच्या प्रश्नाकडे येतो की हे जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाबद्दल तुम्ही संपूर्ण जगातल्या तरुणांना विशेषतः, कारण तरुण यूथ खूप महत्त्वाचं आहे, तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
मला असं वाटतं की युकेमध्ये म्हणजे स्पेसिफिकली एवढे स्ट्रिक्ट रूल असताना युकेमधले सगळे स्टुडंट्स आले होते तिथे, बऱ्यापैकी यंग क्राऊड होता. आणि जर युकेमध्ये हे होऊ शकतं, लंडनमध्ये हे होऊ शकतं, तर भारतामध्ये पण हे होऊ शकतं. मला असं वाटतं, जसं मी मागे पण सांगत होतो आणि आत्ताही सांगतो की आपला जो कल्चर आहे जो बिफोर कॉमन एरा 563 पासून स्टार्ट होतो, तथागत गौतम बुद्धांचा जो प्रवास आहे आणि तो सारनाथचा बुद्धिस्ट काउन्सिल, परत तुमचं त्रिपिटका असेल, उपाली, आनंदा, परत तुमचं महायान आणि हिनयान, हिनयानलाच आपण हिनयान नाही बोलू शकत, त्याला थेरवाद बोलतो आपण. सो या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण अभ्यास करतो ना तेव्हा आपल्याला समजायला पाहिजे की आपला कल्चर हा मेडिटेशन, रिसर्च आणि स्टडीज आहे. आपला कल्चर आक्रमक होणे, भांडणं करणे, झगडा करणे, अवहेलना करणे हा आपला कल्चर नाही आहे. सो मला असं वाटतं बाबासाहेबांनी पण तो स्टान्स आपल्याला दिला थ्रू आउट. जे इन्स्टिट्यूट्स आहेत आपले, एवढे इन्स्टिट्यूशन्स त्यांनी ओपन केले, एज्युकेशनवर भर दिला. म्हणजे बाबासाहेबांनी मतदानाचा हक्क हा 21 वर्षाच्या मुलाला का दिला, तो 18 वर्षाच्या मुलाला का ना दिला? याचं रिझन बाबासाहेबांना एकदा कोणीतरी विचारलं होतं आणि बाबासाहेबांचं त्याच्यावर खूप सुंदर उत्तर होतं की education before the politics, which is the one of the prominent vitamin to the country. म्हणजे तुमच्या एज्युकेशन हे तुमच्या पॉलिटिक्सच्या पहिलं आलं पाहिजे. हे आता सध्याच्या स्थितीला होत नाही.
क्या बात
People's education society, Milind college आहे तुमचं, सिद्धार्थ कॉलेज आहे तुमचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आहे तुमचं.
खूप सुंदर.
हे त्यांनी चालू केलेले इन्स्टिट्यूट्स, याच्यानंतर किती इन्स्टिट्यूट्स आपण चालू केले. तर मला असं वाटतं की आपण आपली लेगेसी आणि कल्चर जर कंट्रोल्ड ठेवायचे किंवा लॉंग टर्म घेऊन जायचंय तर आपल्याला असे खूप सारे इन्स्टिट्यूट्स लहान मुलंही चालू करू शकतात, 15 वर्षाचे ग्रॅज्युएट झालेले, PhD झालेलेही करू शकतात. पण आपण काय करतो, डिग्री घेतो पैसे कमवायसाठी. बाबासाहेबांनी ते नाही केलं. LSE मध्ये राहून तिकडे खूप मोठे वर्ल्डचे टॉप इकॉनॉमिस्ट बनू शकत होते, पण ते आले, तळागाळामध्ये गेले, लोकांसाठी काम केलं, त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि त्याच्यावर त्यांनी तोडगे काढले आणि कॉन्स्टिट्यूशन लिहिलं आणि हक्क मिळवून दिले.
क्या बात है,
पण आता सध्याच्या स्थितीला ती परिस्थिती आपल्याकडे आहे का? नाही. आज जर bodhgayaचा विषय झालाय त्याचे जबाबदार आपण सर्व आहोत, तुम्ही आहात, मी आहो, आपण सगळं समाज आहो. आणि जर आपण जबाबदार आहोत तर ही जबाबदारी आपण घेतली पाहिजे आणि आपण विरोध केला पाहिजे, शांतप्रिय पद्धतीने केला पाहिजे, कॉन्स्टिट्यूशन फॉलो करून केला पाहिजे, लीगल वे मध्ये गेलो पाहिजे आणि आपल्याला डेफिनेटली आपल्याला त्याच्यामध्ये विजय भेटणार आहे.
क्या बात.
कारण विजय तेव्हाच भेटेल जेव्हा सगळे एकत्र येतील. माझी अपील असेल सगळ्या युवांना, चिमुकल्यांना, लेडीज असतील, जेंट्स असतील, वयस्कर असतील, आणि जसं बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणजे माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी पारलिंगी समुदायाला पण मदत केली, त्यांना त्यांच्याही सपोर्टमध्ये उभे राहिले. म्हणजे मी लिटरली त्यांना अप्रिशिएट करतो, कारण 0.003%चा समूह महाराष्ट्रामध्ये फक्त, ज्याचा आपल्याला एवढा पॉलिटिकल बेनिफिट नाही होऊ शकत, तरी ते त्यांच्या साईडने उभे राहिले, अप्रिशिएट करायला पाहिजे. त्यामुळे त्याही समुदायाने जे बाबासाहेब आंबेडकरला मानतात किंवा बुद्ध धम्माला मानतात त्यांनी सगळ्यांनी सपोर्टमध्ये आलं पाहिजे. आणि बाळासाहेब आंबेडकर आता 17 तारखेला I think bodhgayaमध्ये आहे, 16 आणि 17 तारखेला.
16 आणि 17.
तर मला असं म्हणणं आहे की बाळासाहेबांच्या पाठी सर्वांनी, सगळे युथ तिथे उभे राहिले पाहिजे. एवढं एवढं हे झालं पाहिजे ना त्या ह्याला की आपला इंटेलेक्च्युअल, आपले एज्युकेटेड मुलं घरात आता बसू नका, PhDs घरात बसू नका, लिहून नाही होणार, उभे राहा, उभे राहणे, आपल्या हक्काची लढाई लढा.
मला जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा अतिशय खूप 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 म्हणजे चांगल्या प्रकारे राहुलजींनी या ठिकाणी मांडणी केली, खूप चांगल्या प्रकारे मांडणी केली. यूथला त्यांनी जो संदेश दिला तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि बाळासाहेबांबरोबर उभं राहायचं आहे आपल्याला, हे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी हा जो वेळ दिलेला आहे तो वेळ अतिशय अनमोल आहे. आपण सर्वांनी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक बौद्धांच्या घरी, प्रत्येक कम्युनिटीमध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजे. कमेंटमधले आपले विचार नक्की मांडा, कारण आपली कमेंट ही फार महत्त्वाची आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद राहुलजी, खूप खूप आभार मानतो आपले, आपला अनमोल वेळ देऊन या ठिकाणी आपण जे मत मांडलं ते संपूर्ण समाजामध्ये जाईल अशी अपेक्षा करतो आणि आपले आभार मानतो आणि या ठिकाणी रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.